जळगाव शहरातील एक ओरेन इंग्लिश स्कूलचे शिक्षक गिरीश कुंदन तायडे या ठिकाणी MA B.Ed माणूस आहे. खाजगी जरी शाळा असली तरी त्या माणसाला त्याच्या पगारासाठी, नोकरीसाठी इथं उपोषण करावं लागतं आहे. आणि सुदैवाने याच पिरियडमध्ये विधान परिषदेत शिक्षक आमदारांची एक निवडणूक सुरू झालेली आहे आणि या निवडणूक निमित्ताने आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, काय यांना आदरणीय आणि वंदनीय पूजनीय म्हणावे, आणि हे दोन चार भाऊ, काय त्याचं नाव तो गुलाबराव आणि महाजन आणि भोळे, अरे काही माणसं आहे का तुम्ही? या लोकांनी कुठेतरी आदित्य लॉन्समध्ये बैठक घेतली. अरे ते बैठक घेतली, गप्पा मारल्या, मजा मारल्या, खानपान केलं सगळं तुम्ही, पण मग या माणसाकडे तर ढुंकून पाहायला पाहिजे. एकीकडे सांगता आम्ही शिक्षकांचं म्हणे पेन्शन सुरू करू, आम्ही शिक्षकांच्या हितासाठी काम करू, आणि एक शिक्षक जळगावला आडवा पडलाय, त्याची दखल या गुलाबरावने, या गिरीश महाजनने, या सुरेश भोळेने आणि एकनाथ शिंदेने घेतली नाही. काय निर्दयी माणसं आहेत यार तुम्ही, काय निर्दयी आहेत यार तुम्ही. काही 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 माणसासारखे दिसतात पण माणसं नाही आहेत असं मला वाटतं. आणि म्हणून मी सांगतो जळगावच्या नागरिकांनो, अरे पुरे झालं नाही कौतुक. अरे या लोकांनी त्या ठिकाणी कॅमेऱ्यासमोर मतदारांना पैसे वाटले असा आरोप झालेला आहे आणि गुलाबराव म्हणता आम्ही याचे दिले आणि त्याचे दिले. ओ गुलाबराव, किमान तुम्ही चुपचाप तर दिले असते रे, मंडपवाल्याचे असो, दारूवाल्याचे असो, मटणवाल्याचे असो किंवा आणखी कशाचे असो. अरे पैसे का तुम्ही त्या आधी लॉनमध्ये वाटले पाहिजे ज्या ठिकाणी लोक व्हिडिओ स्वीकार काय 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 जनाची तर मनाची तर ठेवा रे तुम्ही. आणि हा माणसाचा प्रश्न लोंबकळत असताना गुलाबराव कुठे ते पालकमंत्रीची गाडी घेऊन ट्या ट्या फ्या फ्या करतायत तुम्ही. अरे एकनाथ शिंदे तुम्ही जळगावला आले तर मग तुम्हाला 10 मिनिटं इथे यायला फुरसत मिळाली का? गिरीश महाजन, तुमचं कार्यालय जवळच आहे इथं समोरच, तुम्हाला फुरसत नाही मिळाली.